साखर कारखान्यांच्या गैद हंगामामध्ये नेहमीच ऊस वाहतूक करणाऱ्या बैलगाड्या असतील, ट्रॅक्टर असतील किंवा ट्रक असतील यांचे अपघात दरवर्षी होताना दिसतात. असे अपघात अनेकदा निष्काळजीपणामुळं तसेच तांत्रिक त्रुटीमुळं होताना दिसतात. परंतु यामध्ये सावधान, ज्यावेळी एखादा ट्रॅक्टर ऊस घेऊन निघालेला असतो त्यावेळी त्या ट्रॅक्टरच्या थेट मागे जाऊ नका, थोडी काळजी घ्या. या घटनेमध्ये तुमच्या लक्षात येईल की काय घडू शकतं. ही घटना आहे कर्नाटकातल्या बागलकोट जिल्ह्यातल्या जमखंडी तालुक्यातील चिखलकी नावाच्या गावाजवळ जमखंडी साखर कारखान्याकडे ऊस घेऊन जाणारा ट्रॅक्टर आला. त्यावेळी त्या ट्रॅक्टरला दोन ट्रॉल्या जोडलेल्या होत्या. या ट्रॉल्यामध्ये ऊस मोठ्या प्रमाणावर भरलेला होता आणि स्पीड ब्रेकरवरून हा ट्रॅक्टर ज्यावेळी पुढे जाऊ लागला त्यावेळी अचानक हुकला हुक अडकून या ट्रॉलीचा जो ट्रॅक्टरला जोडलेला ट्रॉली होती ती निसटली आणि जशी आहे तशीच ट्रॉली मागे सरकली. ही ट्रॉली अत्यंत वेगानं मागे जात असल्याचे पाहून ज्या लोकांनी ही घटना पाहिली त्यांनी तातडीने इतर लोकांना सावध करायला सुरुवात केली. पाठीमागून काही वाहनं आली होती, त्यांना देखील सावध केलं आणि ती वाहनं बाजूला घेतली. त्याचबरोबर काही लोकांनी धावत जाऊन या ट्रॉलीचे जे हुक आहे ते धरून ती ट्रॉली एका बाजूला नेण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं कोणतीही जीवितहानी टळलेली आहे. मात्र खरोखरच या त्या ट्रॉलीच्या पाठीमागं एखादं वाहन असतं तर या नुसत्या कल्पनेनंच इथं उपस्थित असलेल्या लोकांच्या अंगावर काटा आणला होता.